नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पाऊस पडतोय, पावसाची उघडझाप चालू आहे, सकाळी धुकं पडतं, नंतर बऱ्याच साऱ्या समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागतंय. अशामध्ये आपलं सर्वात महत्त्वाचं पीक म्हटलं तर कांदा. हे पीक कुठेतरी पिळे मारतंय, पिवळं पडतंय. मग याला वाचवायचं कसं हा शेतकऱ्यासमोर अतिशय मोठा प्रश्न आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे कांदे एक दोन महिन्याचे झालेत त्यांच्यासमोर ही समस्या येते की पात वाकडी पडणं असेल, त्याच्यानंतर पात जी आहे ती नरम पडते. मग या सगळ्या समस्यांवर आपण नेमकी कशा पद्धतीनं मात करू शकतो हेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी तुम्हाला अशा दोन तीन फवारण्या सांगतो की ज्याच्या माध्यमातून तुम्ही या परिस्थितीवर मात करू शकता आणि अतिशय उच्च उत्पादन घेऊ शकता. आणि एक गोष्ट मला इथंच सांगायची की शेतकरी जे प्रॉब्लेम टॅकल करताय की आता हे आपले कांदे आठ दहा दिवसाचे झाले आणि ज्या शेतकऱ्यांनी लावून महिनाही झालाय, पण त्या शेतकऱ्यांचे कांदे जर आठ दहा दिवस बॅकफुटवरती गेले तर हे कांदे त्यांची बरोबरी करणार आहेत. म्हणजेच एकूण उत्पन्नामध्ये त्या शेतकऱ्यांना फटका बसणार आहे. त्यामुळे त्यांनी आताच नियोजनात्पर अतिशय व्यवस्थितरित्या काळजी घेऊन चांगलं उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा ही फवारणी तुम्ही पहिली फवारणी म्हणून शंभर टक्के तुमच्या प्लॉटवरती देऊ शकता. पहिल्या महिन्यामध्ये एक ते तीस दिवसामध्ये जर ही फवारणी घेतली किंवा याच्यातले काही कंटेंटेड म्हणजे चांगले प्रोडक्ट्स आहे ते तुम्ही नंतरच्याही फवारण्यांमध्ये वापरले तर तुम्हाला चांगले रिझल्ट्स भेटू शकता. आणि जे शेतकऱ्यांचे कांदे अतिशय मोठे झाले आहेत त्यांच्यावरती एक स्प्रे सांगतो ज्यांच्यावर जे आरामात कंट्रोल करू शकता, आपल्या पातीला संभवू शकता आणि चांगले रिझल्ट घेऊ शकता. यामध्ये पहिली फवारणीमध्ये शेतकरी वापरू शकतो अदामा कंपनीचं जे मार्केटमध्ये प्रोडक्ट भेटतं कस्टोडिया म्हणून, ज्याच्यामध्ये ॲझोक्झिस्ट्रॉबिन हा घटक येतो आणि टेबुकोनोझोल हा घटक येतो, हे कस्टोडिया वापरू शकता. या कस्टोडीमध्ये कस्टोडियामध्ये तुम्हाला वापरायचं आहे कॅश प्लस हे पोषक, त्याचसोबत पातीसाठी त्यासोबत त्याच्यासोबत बरोबर वापरायचं आहे सिलिकॉन आणि कीटकनाशक म्हणून वापरायचं आहे प्रोपेक्स सुपर. या चौघांची एकत्रित जर फवारणी तुम्ही आपल्या कांदा या पिकावरती घेतली तर अतिशय उच्च रिझल्ट्स भेटतील. त्याच्यानंतर दुसरी फवारणी घेताना शेतकरी इथे वापरू शकता प्रोग्रेस प्लस हे पोषक, त्याचसोबत हारू हे मार्केटमध्ये भेटणारं टेबुकोनोझोल आणि सल्फर पासष्ट टक्के त्यात सल्फर येतं आणि दहा टक्के टेबुकोनोझोल येतं. हे हारू तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे हारू हे सुमिटोमो कंपनीचं प्रोडक्ट आहे, हे हारू तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि त्याचसोबत तुम्हाला वापरायचं आहे इमिडाक्लोप्रिड तीस टक्के असणारं मार्केटमध्ये भेटणारं सुपर कॉम्पिडर नावाचं कीटकनाशक. हे तिघांचं एकत्रित कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही आपल्या कांदा या पिकावरती फवारणी घेऊ शकता. त्याच्यानंतर तिसरी फवारणी घेताना मार्केटमध्ये भेटणारं सिजेंटा कंपनीचं ॲक्ट्रा आणि ॲकोरेली हे दोन बुरशीनाशक आणि कीटकनाशक तुम्ही फवारू शकता. आणि याचसोबत तुम्हाला घ्यायचं आहे मार्केटमध्ये मान्सून क्रॉप सायन्सचं भेटणार आहे नायट्रो प्लस आणि त्याच्याबरोबर या त्याच्याबरोबर मॅडिसन, हे दोन पोषक म्हणून. आता एन ट्वेंटी मध्ये नायट्रोजन येतं आणि मॅडिसनमध्ये पोटॅशियम, फॉस्फरस आणि नायट्रोजन यांची सात एकवीस सात अशी कॉम्बिनेशन ग्रेड येते. तर मॅडिसन, एन ट्वेंटी, ॲक्ट्रा आणि ॲक्योरेल या चौघांची एकत्रित फवारणी घेतली तर अतिशय उच्च रिझल्ट सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला भेटू शकतात. मी ज्या तीन फवारण्या सांगितल्या या तिन्हीमधून कुठलीही एक फवारणी तुम्ही आपल्या कांदा या पिकावरती पहिली फवारणी म्हणून शंभर टक्के फवारू शकता. त्याचनंतर एक अतिशय गोष्ट सांग महत्वाची गोष्ट सांगायची की ज्या शेतकऱ्यांचे कांदे एक दोन महिन्याचे झाले, पात वाकडी पडते, नरम पडते, तर यासाठी तुम्ही सीविड एक्स्ट्रॅक्ट, त्याच्यामध्ये महत्वाचं नाव म्हणजे पी आय इंडस्ट्रीचं बायोविटा एक्स, सर्वांचं फेवरेट सीविड एक्स्ट्रॅक्ट जे अस्कोफायलम नोडोसम नावाच्या वनस्पतीपासून बनलंय, हे बायोविटा एक्स तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या बायोविटा एक्स सोबत तुम्हाला सिलिकॉन वापरायचं आहे. या दोघांची फवारणी घ्यायची. यामध्ये तुमच्या हिशोबाने कुठलंही चांगलं कीटकनाशक, बुरशीनाशक तुम्ही ॲड ऑन करू शकतात. तर ही फवारणी घेतल्यानंतर तुमची पात जी आहे ती जाड होईल, त्याच्यासोबत ताठ होईल आणि त्याचबरोबर जी पात आहे ती रगड बनेल, म्हणजेच अतिशय उच्च प्रतीची पात तुमची तिथे बनेल. दुसरी गोष्ट, बुरशीनाशक घेतल्याने जो करपा आहे, पिवळेपणा येतोय तो दूर होईल. कीटकनाशक घेतल्याने जे काही इन्सेक्ट अटॅक करताय त्यांच्यावरती प्रतिबंध होईल. जर ही फवारणी तुम्ही व्यवस्थितरित्या घेतली, त्या चांग त्यासोबत चांगलं प्रतीचं सेवर वापरणं अतिशय गरजेचं आहे. मग या गोष्टींची काळजी घ्या. अतिशय चांगली फवारणी मी नियोजन तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने नियोजन करा आणि जे काही प्रॉब्लेम्स तुम्हाला शेतामध्ये येत आहे ते टॅकल करता येत नाही ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण नक्की उत्तर शोधून तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न असेल. स्टे ट्यून्ड.